लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांना धक्क्यावर धक्के बसतायत. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमधल्या जिल्हाध्यक्षासह पंचवीस माजी नगरसेवक आणि दोन माजी महापौरांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. यानंतर सत्तावीस जुलैला विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी शरद पवार गटाची वाट धरली. आता अजित पवारांना इंदापुरात देखील मोठा दणका बसलाय. जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण मानेंनी हाती तुतारी घेतली आहे. त्यांनी पुण्यातल्या एका कार्यक्रमात शरद पवार गटात प्रवेश केलाय. प्रवीण मानेंचा पक्षप्रवेश हा अजित पवारांसाठी धक्का समजला जातोय. लोकसभा निवडणुकीत प्रवीण मानेंनी सुरुवातीला सुप्रिया सुळेंचा प्रचार केला होता, पण त्यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी फडणवीस आणि अजित पवारांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. दोन्ही नेत्यांनी प्रवीण मानेंच्या घरी जाऊन त्यांची मनधरणी केली होती. त्यानंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला, पण तेव्हा त्यांच्यावर काहीतरी दबाव होता अशी चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा प्रवीण मानेंनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना चकवा देऊन त्यांनी तुतारी हाती घेतली आहे. या पक्षप्रवेशामुळे महायुतीच्या गोटात टेन्शन वाढल्याचं बोललं जात असलं तरी या सगळ्या खेळीमागे हर्षवर्धन पाटील हेच असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या सांगण्यावरून प्रवीण मानेंनी शरद पवार गटात एंट्री केल्याची चर्चा आहे. प्रवीण माने हे इंदापुरात शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार असू शकतात अशा देखील चर्चा होत आहेत. पण या सगळ्या मागे नेमकं काय शिजतंय? प्रवीण मानेंच्या पक्षप्रवेशामागे हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांचा नेमका काय डाव आहे समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी प्रवीण माने कोण आहेत ते पाहूयात. प्रवीण माने हे इंदापूर तालुक्यातील राजकारण आणि समाजकारणातलं एक मोठं नाव आहे. ते जिल्हा परिषदेचे सभापती देखील राहिलेत. सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख दशरथ माने यांचे ते चिरंजीव आहेत. सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी हजारो युवक, महिला आणि पुरुषांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्यात. तसंच विविध सामाजिक कार्यात देखील माने कुटुंब अग्रेसर असतं. याच महिन्यात सोनाई प्रतिष्ठानकडून सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या सोनाई उद्योग समूहात पाच ते सहा हजार लोक काम करतात. इंदापुरातल्या गावखेड्यातील लोकांशी त्यांची थेट नाळ जोडलेली आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्यात त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. पुणे जिल्हा परिषदेचं बांधकाम आणि आरोग्य सभापतीपद मिळाल्यानंतर त्यांनी तालुक्यात भरीव निधी देऊन अनेक विकास कामं केल्याचं सांगितलं जातं. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर प्रवीण मानेंनी शरद पवार गटात राहणं पसंत केलं होतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी सुप्रिया सुळे यांचा सक्रियपणे प्रचार सुरू केला होता. खेडोपाडी जात त्यांनी जनमत गोळा करायला सुरुवात केली होती. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. त्यानंतर माने यांनी पत्रकार परिषद घेत आपण सुनेत्रा पवार यांचा प्रचार करणार असल्याचं जाहीर केलं.
माने यांनी अचानकपणे आपली भूमिका बदलली होती, त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी दबाव तंत्राचा वापर केला असावा अशा चर्चा झाल्या. अजूनही या चर्चा कायम आहेत. पण आता प्रवीण mane indapur विधानसभेतून शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार असू शकतात अशी ही चर्चा होते. पण आता प्रवीण माने यांचा पक्षप्रवेश शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्या रणनीतीचा भाग असल्याचं सांगितलं जातंय. माढा लोकसभेत शरद पवारांनी जो डाव टाकला होता तसाच डाव शरद पवार इंदापूर विधानसभेत टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. आघाडीच्या वाटाघाटीत माढा लोकसभा मतदारसंघ मिळाल्यानंतर पवारांनी महादेव जानकर यांना सोबत घेण्याची तयारी केली होती आणि त्यासाठी काही बैठकाही घेतल्या होत्या. पण ऐनवेळी फडणवीसांनी डाव टाकला आणि जानकरांना आपल्या बाजूने वळवलं, त्यांना परभणीची जागा दिली. तेव्हा पवारांनी भाजपमध्ये नाराज असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्याकडे वळवलं आणि माढ्याची जागा जिंकून आणली. आताही इंदापुरात पवारांचा हाच प्रयोग असावा अशी चर्चा आहे. दाखवायचा एक उमेदवार आणि पळवायचा दुसरा अशी यामागे रणनीती असावी अशी चर्चा होते. आता प्रवीण मानेंच्या पक्षप्रवेशामागे शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचा डाव आहे असं म्हणण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रवादीतली फूट. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा इथले विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे अजित पवारांसोबत गेले. भरणेंनी अजित पवारांबरोबर राहण्याचा निर्णय घेतल्यानं इंदापुरात शरद पवार गटात राजकीय स्पेस निर्माण झाली. हा स्पेस भरून काढण्यासाठी पवारांनी हर्षवर्धन पाटलांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी हा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील हाती तुतारी घेण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण राज्यात जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होती त्यावेळी अजित पवारांनी इंदापुरात आपल्या मर्जीतल्या नेत्यांना राजकीय बळ दिलं होतं. अंतर्गत कुरघोड्यांमुळे हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार हा वाद उफाळून आला होता. अजित पवारांच्या राजकारणाला कंटाळूनच हर्षवर्धन पाटील यांनी भाजपचा रस्ता धरल्याचंही सांगितलं जातं. मात्र आता अजित पवार आणि दत्तात्रय भरणे दोघंही महायुतीचा भाग आहेत, त्यामुळे लॉंग टर्म राजकारणाचा विचार करून हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात जाऊ शकतात असं बोललं जातंय. इंदापूर हा हर्षवर्धन पाटील यांचा कायमच बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असं सलग चार वेळा ते इथून निवडून आलेत. यात तीन वेळा ते अपक्ष तर एकदा काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेत. यातून त्यांची मतदारसंघातली ताकद लक्षात येते. पण मागच्या दोन निवडणुकीत त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं त्यांचं तिकीट कापलं होतं, त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण भाजपात जाऊन झोप चांगली लागण्याव्यतिरिक्त त्यांच्या हाती फारसं काही लागलं नाहीये. अलीकडेच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांची साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली, पण याच्या बदल्यात इंदापुरातून त्यांचं तिकीट कापण्याची शक्यता आहे, कारण दत्तात्रय भरणे इथले विद्यमान आमदार आहेत. युतीच्या सूत्रानुसार ही जागा भरणे यांनाच मिळू शकते. अशा स्थितीत हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आधीच दहा वर्षापासून ते सक्रिय राजकारणातून साईडलाईन झालेत. अशात पुन्हा एकदा त्यांचं तिकीट कापलं तर ते कायमचे बॅकफूटला जाऊ शकतात. त्यामुळे काहीही करून इंदापूरमध्ये आमदारकी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
हा तिढा सोडवण्यासाठी हर्षवर्धन पाटलांना राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत स्थान दिलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. विधान परिषदेवर ते आमदार झाले तर भरणेंचा रस्ता मोकळा होऊ शकतो. पण लॉंग टर्म राजकारणासाठी भरणे हे हर्षवर्धन पाटलांसाठी धोक्याची घंटा ठरू शकतात. हेच पाटलांना नकोय. इंदापुरात प्रवीण माने विरुद्ध दत्तात्रय भरणे अशी लढत झाली तर हर्षवर्धन पाटील मानेंना बळ देऊ शकतात असं सांगितलं जातंय. पण राज्यपाल नियुक्त यादीत त्यांना स्थान मिळालं नाही तर ते स्वतः शरद पवार गटात प्रवेश करतील आणि तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील असं सांगितलं जातंय. ते स्वतः भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास इच्छुक नसल्याची देखील चर्चा होते. याचं कारण म्हणजे मतदारसंघातील मुस्लिम आणि दलित वोट बँक. इंदापुरात जवळपास पन्नास हजारांच्या आसपास दलित वोटर आहे, तर मुस्लिम समाजाची संख्या पंचवीस ते तीस हजारांच्या आसपास आहे. ही सगळी मतं निर्णायक ठरतात. त्यामुळे कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवली तर ही सगळी मतं विरोधात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाचा पर्याय निवडू शकतात असं सांगितलं जात आहे. याशिवाय हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढवतील अशाही चर्चा मतदारसंघात आहेत. तशा आशयाचे बॅनर्स देखील इंदापुरात लागलेत. इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून प्रचार देखील केला जातोय. या आघाडीकडून मतदारसंघात शंभर शाखा उघडणार असल्याच्या चर्चाही होत आहेत. पण हर्षवर्धन पाटील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरले तर इथे तिरंगी लढत होऊ शकते. पण इथं तिरंगी लढत होऊ न देण्याचा प्रयत्न शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचा असू शकतो. कारण इंदापुरात दोन मराठा आणि एक धनगर उमेदवार अशी लढत झाली तर याचा फायदा भरणे यांना होऊ शकतो. त्यामुळे काहीही झालं तरी इथली लढत दुरंगी ठेवण्याचा प्रयत्न पवार आणि पाटलांचा असेल. त्यामुळे पवारांकडून पहिली प्रायोरिटी हर्षवर्धन पाटील यांनाच मिळेल. पण त्यांना राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत स्थान मिळालं तर प्लॅन बी म्हणून प्रवीण मानेंना तिकीट दिलं जाऊ शकतं. तर हर्षवर्धन पाटील यांचा अपक्ष निवडणूक लढण्याच्या चर्चा केवळ दबाव तंत्र असू शकतं असं सांगितलं जात आहे. भविष्यात सुप्रिया सुळे यांचं राजकारण सिक्युअर करण्यासाठी इंदापुरात शरद पवारांना हर्षवर्धन पाटलांची गरज आहे. तर मतदारसंघातील दलित आणि मुस्लिम वोट बँक आपल्याकडे ठेवण्यासाठी हर्षवर्धन पाटलांना शरद पवारांची गरज आहे. हीच बाब लक्षात घेऊन हर्षवर्धन पाटील आगामी काळात शरद पवार गटात दिसू शकतात असं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी सुप्रिया सुळेंचंच काम केल्याची चर्चा देखील आहे. त्यामुळे इंदापुरात सुळेंना पंचवीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं लीड मिळालं होतं. तसेच लोकसभा निवडणुकीच्या काळात पवार गटाकडून हर्षवर्धन पाटलांना सॉफ्ट कॉर्नर दिल्याचं दिसून आलं. तर रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्या टार्गेटवर दत्तात्रय भरणे हेच होते. मलिदा गँगवरून रोहित पवारांनी भरणेंवर टीका केली होती. तर अरे मामा जरा जपून लक्षात ठेवा, सरळ करायला वेळ लागणार नाही असा इशारा शरद पवारांनी दिला होता. आता या सगळ्या घडामोडी पाहता प्रवीण मानेंच्या पक्षप्रवेशामुळे महायुतीचं टेन्शन वाढलं आहे. इथून पवारांकडून मानेंना विधानसभेला तिकीट देण्याची शक्यता वर्तवली जाते. पण हा सगळा डाव शरद पवार आणि हर्षवर्धन पाटलांचाच असल्याची चर्चा आहे.
प्रवीण मानेंच्या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मानेंनी अजित पवार आणि फडणवीसांना चकवा देऊन हाती तुतारी घेतली असावी का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.